ही आहे आमची गॅलरी आणि गॅलरीमध्ये बघा मी ना हे लावून ठेवलेत सगळे झाडांसाठी अशा कुंड्या, ठीक आहे. आणि या ठिकाणी अजून एक चिमण्यांसाठी दाण्यांचं एक ट्रे लावला आहे आणि वरती एक घरटं लावलं आहे, पण घरट्यात चिमणी नाही आहे. तर इमॅजिन कराल का तुम्ही, बेडूक आहे बेडूक. हा बेडूक लिटरली या घरट्यावर बसलाय. आता हा इथे अंडे देतो काय, हे बघा. आणि माझं लक्ष नव्हतं, मी त्याला हात लावायला गेलो होतो, अचानक तो असं चमकला. अरे अरे बाबा दिस की लवकर. हा हे बघा कसलं सुंदर आहे ना. <laughs> या घरट्यात आहे का नाही कोणी, का बेडकच बसलेत सगळे. हा बघा, वाव, कसलं भारी आहे. आता मी याच्यात दाणे टाकायला येत होतो, तेवढ्यात माझं लक्ष गेलं की हा इथं बसलाय. तर आता आपण आता दाणे टाकूया. ते बाजरी टाकायची असते, हे बाजरी घ्यायची आणि ही याच्यामध्ये अशी टाकायची. आता लगेच थोड्या वेळाने एवढ्या चिमण्या येणार नाही ते, खूप साऱ्या चिमण्या आहेत. त्यांना आधी माहिती नव्हतं इथे दाणे टाकतात म्हणून. जसं जसं कळालं, पाऊस पडला की ते इथे येऊन बसायच्या. मग आता त्या समजलंय त्यांना की इथे दाणे टाकतात, आता याच्यावरती ते येऊन बसतात. आणि नुसतं चिमण्याच नाही तर मला आत्ताच लक्षात आलंय की खारुताई पण बाजरीचे दाणे खाते. तर आता हे दाणे टाकलेत, पण त्याचा एक दुष्परिणाम असा होतो की हा पूर्ण खालचा हे कड्या ह्याच्यावरती सगळीकडे चिमण्यांची शी पडलेली असते. आणि आमची पिल्लं झाली थोडीशी मोठी, आता कुठे गेली माहीत नाही. हे पहा आले, हे पहा, हे पहा, हे पहा, हे पहा, हे पहा, हे पहा आले बघा, आले बघा. असं भुंकतो. ए, चल, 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 अटकशील. <laughs> हे पहा, त्यांना ही शिट्टी म्हणजे जेवणाचा साईन आहे. हे कसे येतात बघ, मोठे झाले आता, दात सळसळ करतात ना तर चावतात. चल पळ पळ. तर मला हे दाखवायचं होतं की चिमणीच्या घरट्यावरती चिमणीच नाही तर बेडूकही असू शकतो. तर हा बघा बेडूक, हे चिमण्या येऊन गेल्या, त्यांना लक्षात नाही आलं की मी आहे इथे. चला आपण दुरून आता चिमण्यांना बघूया.